त्यानंतर तुम्ही असं लिहिले वडीलधाऱ्या अधिकाऱ्यानं मी निलेश साबळेना काही सांगण्याचा प्रयत्नही केला मला असं वाटतं की माझ्या वडिलांचा माझा जर काही विसंवाद झाला तर ते सोशल मीडिया नाहीत सर ते थेट मला फोन करतात किंवा मा, मला झाडतात किंवा मा, मला थेट बोलतात की हे तुझं चुकलेलं आहे कारण तुम्हाला तो अधिकार आहे तुम्ही मोठी माणसं आहात सोशल मीडिया जेव्हा आपण व्यक्त होण्यासाठी सतत वापरतोय तेव्हा मला वाटतं त्याला एक वेगळा वास येतो तर माझी तुमच्याविषयीची जी एक भावना आहे जी एक इमेज आहे ती आजपर्यंत खूप मोठी आहे मी नेहमी सांगतो की कॉलेजला असल्यापासून मी तुमचा फॅन आहे मी तुमच्या अनेक सीडीज माझ्या घरी आणून पाहायचो ज्या एव्हरेस्टच्या आहेत हेही सांगतो ज्या एव्हरेस्ट कंपनी वगैरे सगळं मला पाठ आहे राशी चक्राच्या सगळ्या सीडीज माझ्या घरी आहेत मी त्या ऐकतो अजूनही पाहतो हो, अजूनही तोच रिस्पेक्ट आहे कारण तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं काम केलेलं आहे सर आणि करत आहात मला मला खूप छान वाटतं जेव्हा तुम्ही मुश्किल पद्धतीनं सगळ्या राशी सांगता मला फार छान वाटतं ते मी तुमचं फॅन आहेच मी आयुष्यभर राहीन सर पण मला तुम्ही हे कराल असं कधीच वाटलं नव्हतं पुढेही नाही वाटणार मी आज तुमच्यासमोर हे सगळं घेऊन का आलो कारण हे एकदा झालं असतं तर मी सोडूनही दिलं असतं कारण हे एकदा नाही एक ही तिसरी वेळ आहे सर सहा वर्षापूर्वीची तुमची अशीच एक पोस्ट आहे त्यातही मला काही कळत नाही सहा वर्षापूर्वी तुम्ही एक पोस्ट केलेली आहे जी सापडेल तुम्हाला सोशल मीडियावर ती अशीच की हे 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 सगळे कलाकार आहेत हे सगळे कलाकार इतके छान आहेत तरी पण एका चुकीच्या भंगारवाल्याच्या हातात हे सगळे कलाकार लाभले आणि मग हिऱ्यांचा कसा प्रॉब्लेम झाला हिरे तर तर पारख्यांच्या हातात जायला पाहिजे होते पण भंगारवाल्याच्या हातात हिरे आल्यावर काय होते ही वेगळी तुम्ही छान पोचलेली होती तेव्हाही मी दुर्लक्ष केलं म्हटलं मोठी व्यक्ती आपण रिएक्ट होणं चुकीचं आहे तो त्यांचा एक मुद्दा असू शकतो त्यांची एक भावना असू शकते ज्याचा मी रिस्पेक्ट केला पाहिजे पण सहा वर्षापूर्वीच्या त्या पोस्टमध्येही हा अपमान नाहीये सर मला हेच काही कळलं मी कन्फ्यूज आहे जरासा की त्या त्या पोस्टमध्ये हे का नाहीये मग जर हे दहा वर्षापूर्वी घडलंय सहा वर्षाच्या पोस्टमध्ये हे नाहीये हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा याही आधी एका मोठ्या वर्तमानपत्रामध्ये तुम्ही असंच काहीतरी बरंचसं काहीतरी लिहिलेलं होतं तरी आम्ही सोडून दिलं की जाऊ द्या मोठी व्यक्ती आहे आणि त्यांनी लिहिलं आहे त्यांना अधिकार आहे माझं हेच आहे की प्रत्येकाला आपला मुद्दा मांडण्याचा निश्चित अधिकार आहे प्रत्येकाने तो मांडला पाहिजे फक्त आधी थोड्या गोष्टी तपासल्या पाहिजेत असं मला वाटतं की आपल्याला पूर्ण माहिती आहे का विषयीची डच्चू दिला आकडून दिलं अहंकार चॅनलने बाहेर काढलं विचारा मी पुन्हा एकदा म्हणतोय फोन करा आणि विचारा खरं काय घडलं तुम्हाला खरी माहिती नक्कीच मिळेल सर तुम्ही तुमच्या पोस्टमधून मला भंगारवाला म्हणाला आणि खरंच म्हणाला हा तुम्ही पोस्ट चेक करू शकता त्यांच्या हे तुमचे शब्द आहेत भंगारवाला हीन दर्जाचा अहंकारी सर्वनाश अधपतन गलिच्छ खालच्या दर्जाचा सहा वर्षापूर्वीच्या चे पोस्टला चेक करा तुम्ही हे सगळे शब्द तुमचे आहेत तुम्ही इतकं आम्हाला काय काय बोलायचं आणि आम्ही फक्त ते ऐकून घ्यायचं हो ना त्याला अभायुद्ध नवीन पर्व सुरू आहे आणि याच्यामध्ये अभिजित खांडकेकर सूत्रसंचालन करतायत हे मला माहिती आहे सर आणि अभिजित हा माझा खूप चांगला मित्र आहे आमची सुरुवात एकाच कार्यक्रमातून झीच्याच मंचावरून झालेली आहे त्यामुळे अभिजित हा माझा खूप चांगला मित्र आहे हा चांगला तो चांगला हे सगळं वातावरण आपल्याला करायचंच नाही अभिजित हा माझ्याही पेक्षा चांगला अँकर आहे आणि त्याला माझ्या सल्ल्याची अजिबात कधीच गरज नाही असं मला वाटतं आमची खूप उत्तम मैत्री आणि ती पुढेही राहील तर चला आवायू त्याच्या सगळ्याच कलाकारांना आणि जी मराठी वाहिनीला या नवीन पर्वासाठी माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत कारण हा कार्यक्रम काही झाला तरी माझ्या इथला आहे सर मला एवढंच म्हणायचं होती की दहा वर्षांपूर्वी जर एखादी घटना घडलेली आहे आणि दहा वर्षानंतर ना मी तुमच्याविषयी काही वाईट बोललोय ना मी तुमच्याविषयी काही वाईट पोस्ट आहे ना मी तुमच्या कलेविषयी काही बोललोय ना मी तुमच्या शेजारी राहतो ना मी तुम्हाला कसला त्रास देतोय मी माझं माझं एक छोटस काम करतोय माझ्या आयुष्यात मग हे सगळं दहा वर्षांनंतर पुन्हा पुन्हा का हा एक माझा अगदी म्हणजे हा बाळबोध वाटू शकतो प्रश्न पण हे असं का आहे जर एखाद्या घटने दहा वर्ष झालेली आहेत तुमचं वय माझं वय काही कंपेरिजनच होऊ शकत नाही या सगळ्या गोष्टींचं तुमचा व्यवसाय वेगळा आहे माझा व्यवसाय वेगळा आहे तरी सुद्धा हे का असा एक माझ्या बालमनाला पडलेला प्रश्न आहे सर तुम्ही सर म्हणालात की माझे पाच ते सहा तास तिकडे वायाला गेले मला एवढंच सांगायचंय तुम्ही जी काल पोस्ट केली तदनंतर तुमचं नाव मोठं असल्या कारणानं अनेक मोठमोठ्या चॅनलनी ते फिरवलं तर नंतर मला अनेक लोकांचे फोन आले मला कमीत कमी शंभर ते दीडशे लोकांचे फोन आले ज्याच्यावरती मी प्रत्येकाला सांगतो की नाही रे ती व्यक्ती मोठी आहे त्यांना ते बोलण्याचा अधिकार आहे नाही रे ती व्यक्ती मोठी आहे त्यांना ते बोलण्याचा अधिकार आहे याचे सर माझे सहा तास काल व्हायला गेले माझं पण थोडंसं काहीतरी काम असेल माझ्या आयुष्यात जे की सहा तास तुम्ही माझे वाचवू शकला असतात एका फोननी एवढंच माझं म्हणणं आहे